तर महायुतीच्या मुंबईतल्या कालच्या सभेत Raj Thackeray यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसमोर पाच मागण्या मांडल्या आणि त्या पूर्ण होण्याची अपेक्षा व्यक्त केली. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा, त्यासोबतच मराठा साम्राज्याचा इतिहास शाळेच्या अभ्यासक्रमात समाविष्ट करावा, गडकिल्ल्यांचं वैभव जतन करावं आणि अनेक वर्ष रखडलेला मुंबई गोवा महामार्ग लवकरात लवकर पूर्ण व्हावा या मागण्या Raj Thackeray यांनी मोदींच्या समोर मांडल्या.
आदरणीय राजसाहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय. आदरणीय मुख्यमंत्री आहेत, आदरणीय देवेंद्रजी आहेत, आदरणीय अजितदादा आहेत.
तसंच संविधान बदलणार नाही ही घोषणा करून विरोधकांची तोंड बंद करा अशी मागणीही राज ठाकरेंनी केली.
आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपण या सगळ्या महायुतीच्या नेत्यांना शब्द देऊया की मुंबई शहरातलं मतदान
की गेले अनेक वर्ष खितपत पडलेला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा, ही गोष्ट आपण पंतप्रधान झाल्यानंतर मराठीला तो सन्मान मिळेल अशी मी मोदीजींकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि ती होईल, तितक्याच धाडसाने ती होईल अशी मी मला खात्री आहे. या देशावरती
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
साधारणपणे हजार वर्ष परकीयांनी राज्य केलं, पण त्या हजार वर्षामधली सव्वाशे वर्ष हे मराठा साम्राज्य होतं या संपूर्ण हिंद भूमीवरती.
आपण स्वागत करावं.
त्या मराठा साम्राज्याचा इतिहास हा शालेय शिक्षणामध्ये मुलांना लहानपणापासून शिकवला जावा की जेणेपासून हा देश कसा उभा राहिला हे या अख्ख्या देशातल्या मुलांना आणि भविष्यातल्या पिढ्यांना कळेल. समुद्रामध्ये शिवछत्रपतींचा पुतळा कधी उभा राहील नाही राहील मला माहिती नाही, पण माझी विनंती आहे की आमच्या शिवछत्रपतींची खरी जर स्मारकं कुठची असतील तर आमच्या शिवछत्रपतींचे गडकिल्ले आहेत आणि या गडकिल्ल्यांना पूर्वीचं ऐतिहासिक वैभव प्राप्त करून देण्यासाठी म्हणून आंतरराष्ट्रीय दर्जाची एक समिती नेमावी. भविष्यातल्या येणाऱ्या पिढ्यांना, या देशातल्या पिढ्यांना कळेल की आमचा राजा कोण होता आणि त्यांनी काय इतिहास गाजवला हे त्या आमच्या गडकिल्ल्यांवरनं कळेल. याच्यासाठी म्हणून आपल्याकडनं गोष्ट व्हावी अशी माझी अपेक्षा आहे. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की गेले अठरा एकोणीस वर्ष आमचा मुंबई गोवा महामार्ग हा अजूनही तसाच आहे, अजूनही तसाच खड्ड्यामध्ये आहे. तो लवकरात लवकर व्हावा अशी माझी आपणा सर्वांना विनंती आहे.